गारखेडा परिसरातील हॉटेल राधेमध्ये अवीट मैफिलीमध्ये शाहीर डॉक्टर शेषराव पठाडे यांनी खरोखरच अवीट लोकगीत लावणीचं सादरीकरण करून ज्येष्ठ श्रेष्ठ गायकांसह उपस्थित रसिकांची मने जिंकली. तर लोकरूचीच्या लोकगीतांना पुण्यातील कलावंतांकडून भरभरून प्रतिसाद मिळाला. पुण्याच्या अवीट सांगीतिक ग्रुपतर्फे रविवारी या आगळ्या वेगळ्या मैफिलीचं आयोजन करण्यात आलं होतं.
मुख्य म्हणजे सोशल मीडियावरून गायक कलावंतांचा मेळा जमला आणि पुणे आणि जालन्याचे गायक वादक कलावंत ऐतिहासिक अशा छत्रपती संभाजीनगरमध्ये एकत्र आले. हे विशेष व्हॉट्सॲप आणि फेसबुकवरून आम्ही सर्व परस्परांशी जोडले गेलो आणि सांगीतिक अवीट मैफिलीतून एकत्र आलो, असं या ग्रुपचे प्रमुख ब्याऐंशी वर्षाचे विठ्ठल वैद्य आणि डॉक्टर अनिल कुलकर्णी आणि सह आयोजक व प्रसिद्ध अँकर दीपाली कुलकर्णी यांनी सांगितलं. ज्येष्ठ श्रेष्ठ गायक कलावंतांनी हिंदी मराठी चित्रपटातील सदाबहार गाणी सादर करून मैफिलीत रंग भरले. या मैफिलीत छत्रपती संभाजीनगरसह पुणे आणि जालना शहरातील गायकांनी आपली कला प्रदर्शित केली. महानगरांमधील गायक आणि संगीतप्रेमी जनांना एकत्र येता यावं या उद्देशाने गायन मैफिलीचं आयोजन करण्यात आलं होतं. पुण्याचे ज्येष्ठ गायक आणि आयोजक विठ्ठल वैद्य यांच्या सरस्वती वंदनेने मैफिलीस सुरुवात झाली. आषाढी निमित्त पंढरीच्या दिशेने अनेक वारकरी दिंडी घेऊन जात आहेत. या पार्श्वभूमीवरती कानडा राजा पंढरीचा हा अभंग ॲडव्होकेट गौरांग कुलकर्णी यांनी सादर करून टाळ मृदुंगांच्या गजरात सभागृह दणाणून सोडला. मैफिलीत नव्या जुन्या हिंदी आणि मराठी गाण्यांची रेलचेल होती. मंजिले अपनी जगह है हे गीत जालन्याचे जेई कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर गणेश कुलकर्णी यांनी सादर केलं. ये शाम मस्तानी, ये समा समा है प्यार का, दिल हू हू करे, रिमझिम गिरे सावन, तेरे नैना सावन भादो तुम्हें याद होगा, कितने भी तू करले सितम आदी एकाहून एक सरस अशी गाणी मैफिलीत सादर झाली. जालन्याचे डॉक्टर विजय गजेंद्रगडकर यांनी हार्मोनिकावरती लाखो हे निगाहो में गीत अप्रतिम सादर केलं. तर डॉक्टर शेषराव पठाडे यांनी आधी गणाला रणी आना हो हा शाहीर पठ्ठे बापूराव कुलकर्णी यांचा गण आणि गुरु लोककवी वामनदादा कर्डक यांचं हसावी गादी बाराच्या आधी भांडण मिटवावं, प्रीतीच्या फुलात तरी तू मला वेळेला उठवावं हे पती पत्नीतील प्रेमाचा संदेश देणारं लोकप्रिय लोकगीत सादर करून रसिकांची मने जिंकली. जुन्या जाणत्या गायक कलावंतांनी देखील लोकगीतांना भरभरून प्रतिसाद देत डोक्यावर घेतला. डॉक्टर अंजली कुलकर्णी व डॉक्टर अनिल कुलकर्णी यांनी वो जब याद आये सादर केलं. डॉक्टर नितिशा यांच्या दिल है छोटासा या गीताला सगळ्यांनीच साथ संगत केली. कभी अलविदा ना कहना या गीताने सदाबहार मैफिलीची यशस्वी सांगता झाली. अवीट सांगीतिक मैफल यशस्वी करण्यासाठी डॉक्टर अनिल कुलकर्णी व विठ्ठल वैद्य अथक परिश्रम यांनी घेतले. ब्याऐंशी वर्षाचे विठ्ठल वैद्य यांनी सगळ्या उपस्थितांना उत्स्फूर्तपणे नाचायला लावून मैफिलीमध्ये बहार आणली. सह आयोजक नितीन रणदिवे यांनी ध्वनी व्यवस्था सांभाळत बहुतांश कलावंतांना साथ देत गीतानुरूप नृत्य करून उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं. दीपाली कुलकर्णी यांच्या निवेदनाने मैफल रंगतदार झाली.
हाती रुद्र विना काही शास्त्राचा मंत्र अस्त्राचा, साही शास्त्राचा मंत्र अस्त्राचा, जाळून दाविल यंत्र खाना खुना, आधी गणाला रन्याना हो नाही तर रंग पुन्हा सुना सुना. पूर्वी तमाशा मंडळ असायची, लोकनाट्य. मला वाटतं बहुतेक सगळेजण आपण ग्रामीण मूळ आहे, खेड्यात आपण जत्रा यात्रामध्ये तमाशा निश्चित पाहिला असेल. नंतरच्या काळात दत्ता महाडिकांचं, तुकारामांचं वगनाट्य, महिला सुद्धा प्रचंड गर्दी करायच्या. या सगळ्या तमासगिरांना स्वतः भेटलेलो मी, सहवास मला त्यांचा लाभलेला आहे. यांच्या स्पर्धा लागायच्या. दत्तोबा तांबे शिरोळीकर, पुणे जिल्हा तिकडं, आणि ते त्यांच्या स्पर्धा लागायच्या. धोंडू कोंडूनी काहीतरी मूठ मारली, इंजिन बंद पाडलं, दत्तोबा तोंडेंचं तांब्यांचं तोंड वाकडं केलं. दैवी शक्ती असायची या कलावंतांना. त्याचा प्रत्यक्ष अनुभव प्रकाश खांडगे तुम्हाला काही सांगतील, माझे मित्र गणेश चंदनशिवे सांगतील, मी सुद्धा त्या परंपरेतून आलेलो आहे. तर यांच्या स्पर्धा लागायची आणि मूठ मारली की ते तर मशीन बंद पाडणं वगैरे. मी तुफानाचा गर्व कसायचा, माझ्या मनीचा, त्यावरून पठ्ठी वापरून लिहिलं, माझ्या मनीचा मी तुपनाचा, माझ्या मनीचा मी तुपनाचा, जाळून केला चुना चुना, जाळून केला चुना चुना. आ पठ्ठी बापूराव कवी कवनाचा, पठ्ठी बापूराव कवी कवनाचा, हा एक तुकडा जुना जुना, आधी गणाला रण्याना हो नाही तर रंग पुन्हा सुना सुना. प्रीतीच्या फुला तरी तुम्हाला वेळेला उठवावं, दोघची दोघ खपत होतो तरी उपाशी झोपत होतो, तरी ते जुनं झालेलं ऊन आता न आठवावं. प्रीतीच्या फुला तरी तुम्हाला वेळेला उठवावं, प्रीतीच्या फुला तरी तुम्हाला वेळेला उठवावं. हसावं थोडं रुसावं थोडं, सख्या शेजारी बसावं थोडं, हसावं थोडं रुसावं थोडं, सख्या शेजारी बसावं थोडं, कशाला कोड चिंगीला थोडं बाजूला हटवावं. प्रीतीच्या फुला तरी तुम्हाला वेळेला उठवावं. भांडण कसं असलं पाहिजे? डोळ्याचं पाणी गळूच नये. पाच कडव्याचं गाणं आहे, दोनच तीनच कडवे घेतले. डोळ्याचं पाणी गळूच नये असं भांडा, आजूबाजूला कळूच नये, वामन वाणी डोळ्याचं पाणी डोळ्यात आटवावं. प्रीतीच्या फुला तरी तुम्हाला वेळेला उठवावं, हसावी गादी बाराच्या आधी भांडण मिटवावं. प्रीतीच्या फुला तरी तुम्हाला वेळेला उठवावं, प्रीतीच्या फुला तरी तुम्हाला वेळेला उठवावं.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.